आपल्या घरात घरोबा हा मल्टीस्टार चित्रपट एकोणावीसशे एक्क्याण्णव मध्ये प्रदर्शित झाला होता. हा चित्रपटाची क्रेज आजही कायम आहे. या चित्रपटात अशोक सराफ, सचिन पिळगावकर, सुप्रिया पिळगावकर तसेच लक्ष्मीकांत बेर्डे, किशोरी शहाणे, प्रशांत दामले अशा तगड्या कलाकारांची फळी पाहायला मिळाली. अशोक सराफ यांनी चित्रपटात साकारलेली गोपू काकाची भूमिका विशेष गाजली. घराचे मालक केदार कीर्तिकर जेव्हा परदेशात जायचे तेव्हा हे गोपू काका सहा महिने त्या बंगल्यामध्ये राहतात. दरम्यान या चित्रपटात अभिनेत्री राजेश्वरी सचदेव हिने कानन म्हणजेच सचिन पिळगावकर यांच्या बहिणीची भूमिका साकारली होती. तिच्या या भूमिकेने सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलं. नंतर ही कानन लक्ष्मीकांत बेर्डेच्या प्रेमात पडते. परंतु आता ही अभिनेत्री काय करते याबद्दल आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अभिनेत्री राजेश्वरी सचदेवने आयत्या घरात घरोबा चित्रपटातून अभिनय क्षेत्रात पाऊल ठेवलं. पंजाबी कुडी म्हणून प्रसिद्ध झालेल्या राजेश्वरीने पहिल्याच चित्रपटातून प्रेक्षकांची मनं जिंकली. त्यानंतर अभिनेत्री हिंदी चित्रपटाकडे वळली. Sardargi Begum, Hari Bari, the forgotten hero, welcome to Sajjanpur यांसारख्या चित्रपटांमध्ये तिने काम केलं. तसंच डोंबिवली रिटर्न या मराठी चित्रपटातही प्रमुख भूमिकेत दिसली. राजेश्वरी सचदेव ही एक उत्तम अभिनेत्री असण्यासोबतच ती थिएटर आर्टिस्ट, गायिका तसेच डान्सर आहे. आता राजेश्वरी सचदेवचा लुक पूर्णपणे बदलला आहे. मात्र फिटनेस आणि सौंदर्याच्या बाबतीत अभिनेत्री आजही भल्या भल्यांना टक्कर देते. राजेश्वरी सचदेव सोशल मीडियावर कमालीची सक्रिय असते. त्यावर वेगवेगळे फोटो, व्हिडिओ ती शेअर करत असते. अभिनेते वरुण वडिला यांच्यासोबत लग्न करून ती संसारात रमली आहे. त्यांना देवाज्ञ नावाचा गोंडस मुलगा आहे. मात्र अभिनय करणं तिने सोडलेलं नाही. तर मित्रांनो, तुम्हाला अभिनेत्री राजेश्वरी सचदेव यांचा कोणता चित्रपट आवडतो हे कमेंटमध्ये नक्की सांगा.